तपाला गेलं पा तीन हजार रुपये.
हा,
मग ह्याच्या त्याच्याकडं उसणं घे, ह्याच्याकडं घे, त्याच्याकडं घे, असं करून एक हजार रुपयाचा माल भरला.
की अपंगत्व कधी आलंय तुम्हाला?
आपण तर तो ते बहात्तर साली पाय गेला माझं.
मग तुम्ही इथलेच आहेत का?
नाही, मी फलटणच आहे, सातारा.
फलटण सातारामध्ये
माझं लग्न नाही झालं.
नाही का?
हा, ठीक आहे इथं.
आता पुण्यात इथेच राहताय याच कडेला.
हा हा.
दिवसाला किती पैसे होतात?
काय तीनशे चारशे रुपये.
तीनशे.
जेवण बी काय खायचं, वडापाव भजी, नाही तर एखाद्या बारीला डाळ भात आणायचा खायचा.
नमस्कार, जनलोक भूमी न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, मी सध्या आहे पुण्यामध्ये. तर पुण्यातल्या महानगरपालिकेच्या अगदी मोठ्या ब्रिजच्या खाली उभा आहे आणि इथं एक व्यावसायिक बसलेले आहेत की ज्या ज्यांचा व्यवसाय हेडफोन्स वगैरे असे आपल्याला या कडेने आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात, नेमका त्यांचा व्यवसाय कसा चालतोय आणि किती दिवसापासून ते व्यवसाय करतात. नमस्कार, नाव काय तुमचं?
हनुमंतराव जाधव.
जाधव. किती दिवसापासून करताय व्यवसाय?
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस वर्ष. आणि मग हा व्यवसाय सुरू करताना काय अडचणी आल्या का?
अडचण आली की पैशाच्या ह्याच्या
हा, किती खर्च किती झाला बरं?
त्याला त्या ह्याला टपाला गेलं पा तीन हजार रुपये.
हा,
मग ह्याच्या त्याच्याकडं उसणं घे, ह्याच्याकडं घे, त्याच्याकडं घे, असं करून एक हजार रुपयाचा माल भरला.
एक हजार रुपये. किती दिवस झाले भरलेला?
हा,
किती वर्षापासून पूर्वी भरला होता?
सत्तेचाळीस वर्ष.
सत्तेचाळीसला भरला होता एक हजार रुपयाचा.
एक हजार रुपयाचा जातीतून पुढे चालू झालं.
तिथून पुढे चालू झाला. की अपंगत्व कधी आलंय तुम्हाला?
आपण तर तो ते बहात्तर साली पाय गेला माझं. वयाच्या काहीतरी अकरा वर्षाचा असत, नऊ, लहान असताना.
लहान असताना कशाने झालं तुम्हाला?
ते काय माझं आई वडिलांनाच माहिती, मला काय कळत नव्हतं ना.
हा
सात आठ वर्षाचा असत तेव्हा तेव्हापासून.
हा, तेव्हापासूनच अपंगत्व. म्हणजे आयुष्यात पाचवीला संघर्ष पडलाय म्हणायचं.
हा, सात
हा, घरी कोण कोण असतं?
घरी भाऊ भावजय, भावाची पोरं
हा, ते काय करतात?
ते काय करतात काम अशीच रानातली शेतातली लोकांची.
मग तुम्ही इथलेच आहेत का?
नाही, मी फलटणच आहे, सातारा.
फलटण सातारामध्ये. मग तिकून इकडं कधी आला? तिकून इकडं कधी आला तुम्ही?
असाच आलो,
हा,
असाच आलो.
मग कुटुंब आता कुठे? फॅमिली बाकीची
माझं लग्न नाही झालं.
नाही का?
हा,
मग तुमचे भाऊ वगैरे कुठे आहेत आता?
भाऊजी फलटणला राहतात, एकटाच येतो.
फलटणला. मग तुम्ही एकटेच इथे? मग इथं कुठे राहतात पुण्यात?
ठीक आहे इथं.
इथेच राहताय याच कडेला.
हा हा.
किती आयुष्यात संघर्ष आहे, लय अडचण आहे.
मग अडचण कोण
तुम्ही एकटेच म्हणजे तुम्हाला कोण काय व्यवसाय किती दिवसाला किती पैसे होतात?
काय तीनशे चारशे रुपये.
दिवस जेवण वगैरे कुठं काय?
जेवण वगैरे तर ते लागणारच की.
हा, कुठं जेवण कुठं करताय?
जेवण बी काय खायचं, वडापाव भजी, नाही तर एखाद्या बारीला डाळ भात आणायचा खायचा. डाळ भात.
मग इथं आता पावसाळ्याचं बघा, उन्हाळ्याचं बघा, पाऊस हा, पावसाळ्याचं तर राहायचं म्हणजे पाऊस लागतोय ना.
पावसाळ्यात तिकडं असतो, तिकडं असतो.
हा हा, तिकडे राहत.
सायकलीवर झोपतो मी. सायकलीवर झोपतो. इथं पाणी साठतं ना, सायकलीवर झोपतो.
हा, मग तिकडे जाताय तुम्ही
हा, नाही नाही, इथं या इथं खाली पाठीमागे
पाठीमागं. कोण ओरडत नाही का तुम्हाला?
कोण नाही वरत तिथं.
कोण सहज राहताय तुम्ही.
हा
आता पण दिवसाला तीनशे चारशे रुपये होतात, बरोबर?
हा,
म्हणजे आयुष्य जगायचं म्हणून आपलं चालतं.
मजा काय
हा, काय अडचणी काय आहेत दररोज तुम्हाला?
आज तर काय दररोज आता हीच की अडचण ह्याची त्याची, काय दुसरं काय अडचण.
काय काय विकताय तुम्ही?
ठीक आहे, हेडफोन बडीशेप
हा, येत आहे गिराईक येत असतं
घेतो की.
काय? तुम्हाला कोण आर्थिक मदत करतं का नाही कधी?
कोण नाही करत
कोणीच नाही. तुम्ही कधी कोणाला म्हटले का बाबा माझी परिस्थिती अशी आहे, काय मदत करू?
म्हटलं तरी कोण देतोय तेव्हा, कोण नाही देत,
आता बघितलं तर बऱ्यापैकी तुम्ही बघताय भिकारी वगैरे असे फिरत राहतात, विना कामाचं फिरतात तरी त्यांना पैसे मिळतात.
फिरत राहते. हा,
त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं बरं?
आता सवयच नाही ना ते,
मग
आता सवयच नाही ना तसली, कष्ट करून जगायचं.
कष्ट करून जगायची सवय, त्याच्यामुळे इथपर्यंत आले.
हा
नाहीतर आता अपंग माणसं बघा ना तुम्ही, रेल्वेत भीक मागताना बघायला मिळताय, तिकडे बघायला मिळतात लोक,
हा हा, मागतात ना, लय लय बघतो मी इथं, ते का थोडी येतोय तेव्हा.
लय लोक. पण तुम्ही त्या सगळ्या गोष्टीवर मात करून तुम्ही तुमचा व्यवसाय चालू करून कष्ट करून कमवता.
चालू की आता कष्ट करून कमा
काय तुमची भावना काय आहे?
का ना माझी पावला तर काय करणार शेवटी, हीच करणार, करायला लागणार की आता जवळ होतंय तवर तर हीच करायला लागणार. इथनं पुढं तर काय ते परमेश्वर करेल ते करेल.
आता बघा तरुण पोरं म्हणजे तुमच्या तुम्ही आता अपंगत्व आलेले, तरुण पोरं काही एखादी गोष्ट झाली की लगेच आत्महत्या वगैरे करतात, बरोबर?
करतात. हा,
आणि तुमच्या आयुष्याला म्हणजे हा संघर्ष आहे, तुम्ही अपंगत्व आलेला असं तुम्ही त्या सगळ्या गोष्टीवर मात करताय.
मागतात.
तरुण पोराला काय सांगतात बरोबर? तरुण पिढीला काय सांगतात?
सांगितलं की, सांगतो ना मी की बाबा रे असं करू नका, चांगलं करा, हे करा, ते करा, तर ते ऐकत नाही.
हा
ते त्यांचा परि परमेश्वर त्यांच्या संग, आपण काय त्याला करणार.
हा बरोबर. लग्न वगैरे नाही तुमचं?
लग्न विग्न नाही झालं.
सध्या आपण आहोत सध्या आपण पाहिलं तर मित्र आपण आहोत pune महानगरपालिकेच्या मोठ्या ब्रिजच्या खाली. एक वयोवृद्ध माणूस आहे आणि तो गेली सत्तेचाळीस वर्षापासून व्यवसाय करत आहे. आपण गेले महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाहत असतो की विविध भिकारी फिरताना पाहायला मिळतात. एखाद्याचं अपंगत्व असेल तर दोन दोन रुपये आपण इकडे तिकडे पाहायला मिळतात, परंतु त्या सगळ्या गोष्टींना मात देऊन हा माणूस कष्टाच्या जीवावर स्वतः कष्ट करून जगत आपल्याला पाहायला मिळतोय.